सहा वाजून पंधरा मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हरित ऊर्जेच्या क्षेत्रात जगाचं नेतृत्व करण्यासाठी भारत सज्ज असून याचाच भाग म्हणून सरकारनं वीस हजार कोटी रुपयांच्या ग्रीन हायड्रोजन मिशनला सुरुवात केली आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज गुजरातमध्ये गांधीनगर इथं केंद्रीय नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाद्वारे आयोजित चौथ्या जागतिक नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातल्या गुंतवणूकदारांच्या परिषदेत बोलत होते. भारतानं हरित ऊर्जा क्षेत्रात प्रगती साधण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. एकतीस हजार मेगावॅट जलविद्युत निर्मितीच्या प्रकल्पाचं काम सुरू असून यासाठी बारा हजार कोटी रुपये खर्च येणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. यावेळी त्यांनी पीएम सूर्यघर योजनेच्या यशाचं कौतुक केलं. महाविकास आघाडीचं सरकार राज्यात सत्तेत आल्यावर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. शिर्डी इथं आयोजित निवृत्तीवेतन राज्य महाअधिवेशनात ते बोलत होते. जुनं निवृत्तीवेतन हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे, असं पटोले म्हणाले. आठव्या भारत जलसप्ताह दोन हजार चोवीसची सुरुवात उद्या नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं होणार असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. चार दिवसांच्या या कार्यक्रमात चाळीस देशातले दोनशे प्रतिनिधी सहभागी होतील. या कार्यक्रमात शंभरहून अधिक दालनं आणि जलक्षेत्रातले स्टार्टअप्स आपल्या संकल्पना मांडतील. दृष्टीहीन आणि कर्णबधीर प्रेक्षकांना चित्रपटांचा आनंद लुटता यावा याकरता चित्रपटगृहात विशिष्ट यंत्रणा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याकरता माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहे. आज आंतरराष्ट्रीय ओझोन थर संरक्षण दिवस पाळला जातो आहे. पृथ्वीभोवती असलेल्या ओझोन वायूच्या मुलायम कवचामुळे सूर्याच्या हानिकारक किरणांपासून पृथ्वीचं आणि तिच्यावरच्या सजीव सृष्टीचं रक्षण होतं. मानव वापरत असलेल्या अनेक रासायनिक पदार्थांमुळे ओझोन थराचं अत्यंत नुकसान होतं असं मानलं जात आहे. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल वातावरण संरक्षणासाठी पुढे पडणारी पावलं हा या वर्षीच्या दिनाचा विषय आहे. विश्वविद्यालयाची संकल्पना ही बुद्धानं जगाला दिली आहे. पूर्वी बौद्ध संघाचे विहार होते. या विहारात विविध विषयांचे शिक्षक शिकवत असत. या विहारांची बृहत संकल्पना ही विश्वविद्यालयाद्वारे साकार झाली, अशी माहिती कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलगुरू डॉक्टर पंकज चांदे यांनी दिली. रामटेकच्या कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय आणि Indian Society for Buddhist Studies Jammu यांच्या संयुक्त विद्यमानं त्रिदिवसीय राष्ट्रीय बुद्धिस्ट परिषदेचा आज समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. डॉक्टर पंक यावेळी बुद्ध विचारांचे वैश्वीकरण व्हावं असं मत कविकुलगुरू कालिदास विद्यापीठाचे प्रोफेसर हरेराम त्रिपाठी यांनी व्यक्त केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.